मी भाषणात सांगतो, पुण्यामध्ये, बारामतीमध्ये, महाराष्ट्राला ज्याला गुत्तेदारी करायची त्यांनी राजकारण करू नका, त्यांनी गुत्तेदारी करा. आणि ज्यांना राजकारण करायचंय त्यांनी गुत्तेदारी करू नका. अधिकाऱ्यांची पंचायत होती, कारण हीच बाबा नगराध्यक्ष आणि हाच गुत्तेदारी करणार आणि ह्याचं कसं काय मोजायचं आणि खरंच काम केलंय का नाही आणि चांगलं केलंय का नाही कोण बघणार, कारण हाच तिथं बसलेला बॉस. त्यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की जे गुत्तेदारी करणारे आणि ते उभे राहिलेले असतील तर त्यांना मतं देऊ नका. हे काही त्यांचा इंटरेस्ट वेगळा आहे, त्यांचा इंटरेस्ट पैशामध्ये, इथल्या कामातलं कसे दोन पैसे मिळतील आणि त्याच्यामुळं कंत्राटदार, नगरसेवक तेच, बिल मंजूर करणारा नगराध्यक्ष देखील तोच. अशा प्रकारची स्थिती मागं अकोटमध्ये होती, होती का नाही? आम्ही काय खोटं बोलतो का? मग तुम्ही कधी बदल करणार का नाही? त्या पद्धतीनं तुम्ही बदल करा. एक काम तरी काम कुठलं चांगलं झालंय.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.